MawalLokasbha मतदारसंघातून आगरी समाजातील rajaram patil यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत उमेदवारी मिळाली आहे, परंतु आगरी समाज वंचित कसा? अशा आशयाचे प्रश्न त्यांना या समाजातून विचारले जात आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडी ही भाजपाची बी टीम आहे का? राजकारणासाठी ॲडव्होकेट prakash ambedkar आणि असदुद्दीन ओवेसींच्या वंचित बहुजन आघाडीचाच पर्याय का निवडला? यांसारख्या विविध मुद्द्यांवर rajaram patil यांच्याशी केलेली बातचीत.
जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीच्या व्यासपीठावर आपण जेव्हा बोलत होता तेव्हापासून एक लोकांचा सूर आहे आपल्या समाजाच्या लोकांचा, कारण आपण आगरी समाजाचे किंवा कोळी समाजाचे प्रतिनिधित्व करता की आम्ही वंचित नाही, मग आम्हाला हा कमीपणा का, आम्ही वंचित नाही असं जे सातत्याने बोललं जातं, या त्यांच्या प्रश्नाला, त्यांच्या आरोपाला आपलं काय उत्तर आहे पहिल्यांदा?
मुळात वंचित हा शब्द जो आहे त्याच्याविषयी आगरी कोळी समाजात, ओबीसी समाजात जो गैरसमज आहे तो पूर्वग्रह दूषित आहे. त्यांना असं वाटतं की वंचित म्हणजे मागासलेले, पण तुम्ही आतमध्ये जर गेला असाल तर आपण ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय म्हणून मागासलेलेच आहोत, पण ते ज्या नजरेने बघतायत ते तो तो गैरसमज आहे. आणि दुसरा विषय असा आहे की वंचित या शब्दाचा अर्थ असा आहे की तुमच्या शंभर टक्के जमिनी एम I D C आणि सिडकोसाठी गेलेल्या आहेत आणि जमिनी गेल्यानंतर तुमचं पुनर्वसन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही, त्यापासून तुम्ही वंचित आहात, म्हणून तुम्ही वंचित आहात. त्यातलं पहिलं मी सांगेन की इथे तळोजा एम I D C आहे, इथे बेलापूर पट्टी आहे, नंतर उरण आहे, पनवेल आहे, नंतर अलिबाग आहे, मावळ आहे. ह्या सगळ्या पट्टीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने सरकारने घेतल्या आणि त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून सरकारने एक नियमच ठरवलेला आहे किंवा कायदाच बनवला आहे की ऐंशी टक्के स्थानिकांना प्राधान्य द्या आणि दर महिन्याला याची सभा मीटिंग ही जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यायची, स्थानिक आमदार त्याचे प्रतिनिधी असतील अशा प्रकारचे तो विषय आहे. दर महिन्याला आढावा घ्यायचा आहे, परंतु ऐंशी टक्के नोकऱ्या जर स्थानिकांना पकडल्या त्या आतापर्यंत भेटल्याच नाहीत. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांनी याची चौकशी सुद्धा केली नाही आणि ते ऐंशी टक्के प्रतिनिधी न मिळाल्यामुळे आज बेकारी या भागात प्रचंड दिसते. एम I D C तर आहे, जमिनी तर आमच्याच गेल्यात, पण नोकऱ्या ह्या बाहेरच्या लोकांना भेटल्या, आमच्या लोकांना भेटल्या नाहीत. म्हणून नोकऱ्या नसणं हे तुमच्या वंचितपणाचं पहिलं लक्षण आहे. दुसरा विषय असा आहे की विमानतळासारखा एकवीस हजार कोटींचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पामध्ये इथल्या स्थानिक नेतृत्वाने म्हणजे इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, यांनी मान्यताच दिली की विमानतळात तुम्हाला नोकऱ्या भेटणार नाहीत, तरी पण प्रकल्प होतोय. म्हणजे विमानतळासारख्या एवढ्या मोठ्या एकवीस हजार कोटीच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला नोकऱ्याच नाहीत असं लिहून देण्याची घोडचूक आमच्या लोकांनी केलेली आहे आणि म्हणून तुम्ही वंचित आहात. तिसरा प्रकार असा आहे की सिडकोनी साडेबारा टक्के जमिनीचा मोबदला दिला. साडेबारा टक्के जमीन म्हणजे काय, तर शंभर पैकी साडेबारा टक्के आपल्याला रिटर्न भेटले. म्हणजे घेतली जमीन समजा शंभर रुपये एक भाग आहे, त्यातला साडेबारा आपल्याला परत दिलेला आहे, पण जमिनीचा मोबदला झाला तो साडेबारा टक्के जमीन. तुमचे व्यवसाय म्हणजे मिठागर असतील, शेती असेल, भाषे मासेमारी असेल किंवा बागायती असेल, हे व्यवसाय सिडकोच्या या प्रोजेक्टमुळे गेलेले आहेत. आता व्यवसाय गेल्यामुळे त्यांना व्यवसाय मिळाले पाहिजेत अशा प्रकारचा कायदा दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यामध्ये आहे.
आणि सिडकोने सुद्धा मच्छीमारांना सुद्धा काही दिलेलं नाही. म्हणजे जमीन होती त्याला जमिनीच्या बदल्यात साडेबारा टक्के दिलेत, पण समुद्र तुमचा नासवला, समुद्र तुमचा घेतला. इथल्या एम I D सीच्या प्रदूषणाने तळोजा एम I D सीचं पाणी तुम्ही पाहिलं तर खाड्या एकदम खराब झाल्यात, मासे मिळत नाहीत. मग त्यांच्या व्यवसायाचं काय? म्हणजे उद्योजकांच्या व्यवसायाला त्यांना औद्योगिक पट्ट्यामध्ये व्यवसाय मिळाला, त्यांच्या व्यवसायाचं काय? त्यांच्या व्यवसायाचंही पुनर्वसन व्हावं असा कायदा आहे किंवा शासनाचं ते कर्तव्य आहे, परंतु व्यावसायिक पुनर्वसन इथे झालेलंच नाही. मग वीटभट्टी असेल आमची, रेती असेल, खडी असेल, हे सगळे व्यवसायापासून आम्हाला उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे आणि म्हणून आम्ही वंचित आहोत. ज्यावेळी नारायण नागू पाटील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी, त्यांनी खोती विरुद्ध, सावकारांच्या विरुद्ध जे आंदोलन केलं, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, त्यावेळी आम्ही जमिनीपासून वंचित होतो. ही एकोणीसशे बत्तीसची गोष्ट. त्यानंतर दिबा पाटलांनी सिडको विरुद्ध आंदोलन केलं, त्यावेळी ते त्यांनी हेच सांगितलं की गावठाणांची जागा आमची सोडा, आम्हाला साडेबारा टक्के योजना द्या, हे सुद्धा वंचितांचं आंदोलन होतं. आदरणीय दत्ता पाटलांनी आंदोलन केलं, सेज इथे आला रिलायन्सचा, सेजमध्ये गावठाणं सोडावीत हा त्यांनी आग्रह धरला आणि शेवटी ते ऐकत नाही म्हणून सेजला हकलून लावलं, तिथे पण वंचितांचाच विषय होता. आता प्रश्न असा आहे, गेली चार वर्ष ओबीसी आरक्षणासाठी मी लढतोय. आता ओबीसी म्हणजे आगरी कोळी, भंडारी, कराडी हा विषय सुद्धा इथल्या राज्यकर्त्यांनी लोकांना स्पष्टपणे सांगितलं नाही. इथल्या राज्यकर्त्यांना मी सांगितलं की ओबीसी आरक्षणात जे उच्चवर्णीय, प्रगत, पुढारलेले जमीनदार, शिक्षण सम्राट, साखर सम्राट जो मराठा समाज आहे त्याला जर सोळा टक्के आरक्षण भेटलं तर इथल्या महानगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायती इथले सगळे राजकीय नेतृत्व वंचित होणार आहे, हे मी ओरडून सांगितलं. परंतु हा जो म्हणजे ज्याला अज्ञान किंवा गर्व करण्याची जी माणसाची प्रवृत्ती असते की आम्ही खूप पैसेवाले आहोत, आम्ही खूप श्रीमंत आहोत म्हणून आम्ही वंचित नाही, हा जो प्रकार आहे त्यांना आरक्षण कळलेलं नाही की आरक्षण म्हणजे आपली जी मुलं आहेत शिक्षणामध्ये असतील, नोकऱ्यांमध्ये असतील किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये पुढे जायचं असेल तर ज्याने आम्हाला मागं ठेवलेलं आहे ब्राह्मण क्षत्रिय वैश्यांनी, त्यांच्या बरोबरीने येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला आरक्षण दिलं, ते वंचित आहोत म्हणूनच दिलेलं आहे. आणि आम्ही ओबीसी हे मागासवर्गीय आहोत, इतर मागासवर्गीय आहोत, हा विषय मधल्या काळात कोणी घेतला नाही, फक्त निवडणुका होत राहिल्या. आज तुमच्या पनवेल नगर परिषदेमधले नगराध्यक्ष असतील प्रशांत ठाकूर, जे एम म्हात्रे असतील, नवी मुंबईतले सा सागर नाईक असतील, संजीव नाईक असतील, ही ओबीसी आरक्षणामुळे महापौर आणि नगराध्यक्ष झालेले लोक आहेत, हे असेच झालेले नाहीत. पण त्यांनी सुद्धा ओबीसी आरक्षणामुळे आम्ही नगरसेवक झालो, आम्ही नगराध्यक्ष झालो, कधी लोकांना स्पष्ट करून सांगितलं नाही आणि म्हणून आम्ही आरक्षणापासून वंचित आहोत हा शब्द सुद्धा लोकांना कळला नाही. आता ऐन मोक्यावर जेव्हा वंचित बहुजन आघाडी तयार झाली, महाराष्ट्रातले सगळे वंचित समूह एकत्र आले, तेव्हा आमच्या लोकांना वाटायला लागलं आम्ही वंचित नाहीत. वंचित याचा अर्थ मागासलेले, वंचित म्हणजे ज्यांना जमिनी, शिक्षण, आरक्षण हे अजूनही पूर्ण अर्थाने मिळालेलं नाही म्हणून ते वंचित आहेत. ही गोष्ट लोकांना समजत नाही. पण मी खरं सांगतो, की या सरकारमध्ये म्हणजे बहात्तर वर्षामधली जी सरकार आली त्याने आमच्या जमिनी एकदा एम आय डी सीला घेतल्या. एम आय डी सीने जमिनी गेल्या, जम-, एम आय डी सीला जमिनी गेल्यानंतर जे उद्योगपती झाले त्याचा आणि आमचा काही संबंध नाही, उद्योगपती भलतेच झाले, जमिनी मात्र आमच्या गेल्या. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या इथल्या प्रकल्पग्रस्तांना असाव्यात असं सरकारचा आदेश आहे, कायदा आहे आणि ऐंशी टक्के कामगार स्थानिक भरती व्हावेत अशा प्रकारचा कायदा असताना हा कायदा ठाणे, रायगड, मुंबईत कुठेही राबवला गेला नाही आणि त्याचा परिणाम आज घरोघरी बेकारी दिसते. आणि इथे एम आय डी सी येऊन सुद्धा आमचा माणूस मात्र भिकारी राहिला, वंचित राहिला. या शब्दाचा अर्थ वंचित असा आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगतो की इथे नेव्ही आहे, नेव्हीमध्ये कॅप्टन कुठला तरी हिमाचल प्रदेशचा, राजस्थानचा, ज्यांनी कधी समुद्र बघितलेला नाही. आमचे जे कॅप्टन आहेत, आमचे जे सारंग आहेत, दर्या सारंग आहेत, ते अजून त्या नेव्हीकडे कुठे गेलेले नाहीत. ओ एन जी सी सारखा मोठा प्रोजेक्ट आहे शासनाचा, तो समुद्रावर चालतो, समुद्रातलं तेल काढलं जातं, ती समुद्र हा आमचा आहे, तिथे सुद्धा आम्ही नाही आहे. जे एन पी टी हे आंतरराष्ट्रीय बंदर आहे, तिथे सुद्धा आम्ही नाही. तिथे अनेक लोक आमचे ट्रस्टी झाले पण त्यांना कळलंच नाही. झाडू कामगाराची नोकरी ही वंचितांना द्यायची म्हणजे आगरी कोळ्यांना, अशा प्रकारचं त्यांचं धोरण होतं. खरं म्हणजे जे एन पी टी बंदरामध्ये तीस टक्के आरक्षण असायला पाहिजे, तिथली तीस टक्के जहाजं ही आमची असायला पाहिजे होती, परंतु अशा प्रकारची मागणी कोणी केली नाही. आणि म्हणून मी माझ्या आगरी कोळी भंडारी कराडी समाजाला सांगेन की जे एन पी टीमध्ये समजा हजार जहाजं असतील, शिप असतील मोठे, त्यातली तीनशे शिप आमची असायला पाहिजे, आमचं एकही शिप नाही म्हणून आम्ही वंचित आहोत. हा वंचित शब्दाचा अर्थ आहे. वंचित या शब्दाचा अर्थ असा घेऊ नका की आपले एस सी एस टी बांधव आहेत त्यांना तुम्ही जो कमी लेखण्याची तुमची मनातली भावना आहे ती चुकीची आहे. कारण याच बांधवांनी आमच्यासाठी आरक्षणाची लढाई केली, याच बांधवांनी आम्हाला कुळ कायदा दिलेला आहे, याच बांधवांनी अनेक आंदोलनामध्ये कामं केलीत, म्हणून आमचं आरक्षण, आमचं कायदा सगळा टिकून आहे. त्याच्यामुळे वंचितांच्या बरोबर आज भारतातला पंच्याऐंशी टक्के O B C, S C, S T हा सम समाज एकत्र आलेला आहे आणि मग वंचितांची लढाई आहे. ज्यांना न्याय नाकारलाय, ज्यांना शिक्षण नाकारलंय, ज्यांना आरक्षण नाकारलंय, किंबहुना धार्मिक स्वरूपाचे अधिकार सुद्धा आमच्या लोकांना नाकारलेले आहेत. पाण्याचा अधिकार नाकारलेला आहे. परवा चौदा तळ्याचं आंदोलन झालं, तिथे सुद्धा पाणी आम्हाला नाकारलेलं आहे, दत्ता पाटलांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो गैरसमज आहे तो लोकांनी, तरुणांनी खास करून काढून टाकावा. मागच्या राजकीय नेत्यांनी आम्ही वंचित आहोत हेच लोकांना जाणवून दिलं नाही. गावोगाव क्रिकेटच्या स्पर्धा असतील, नाच मंडळ असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, कुस्तीच्या स्पर्धा असतील, यांनी मणके मोडून टाकलेत, कमरा त्यांच्या मोडून टाकल्यात, पण त्यांना हे सांगितलं नाही की बाबा इथल्या कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के रोजगार तुमचा असला पाहिजे. तळोजा एम आय डी सीचं आपण उदाहरण घेऊ, बाकीच्या एम आय डी सी बाजूला राहू द्या. मी कळंबोळी गावाच्या एका ह्या गार्डनमध्ये उभा आहे आणि माझ्या समोर बरोबर Taloja M I D C आहे आणि इथे चार लाख रोजगार उपलब्ध आहे. कुठे? तळोजा एम आय डी सीमध्ये. परंतु तुम्ही जर नीट पाहिलं तर या चार लाख लोकां चार लाख लोकांपैकी चाळीस हजार म्हणजे दहा टक्के नोकऱ्या जर प्रत्येक गावातल्या लोकांना भेटल्या असत्या तर हा परिसर सुखी झाला असता. परंतु कुठलाही लोकप्रतिनिधी तिथे जाऊन गेटवर सांगत नाही की बाबा रे आमचे भूमिपुत्र आहेत, यांच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि कायदा असा आहे की ऐंशी टक्के नोकऱ्या ह्या भूमिपुत्रांना द्याव्यात, हा कायदा आहे. हा कायदा असताना आमच्या लोकांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत असं आग्रह कोणी धरत नाही आणि म्हणून आपण वंचित आहोत. म्हणून माझं म्हणणं असं आहे की राजकीय नेते निष्प्रभ झालेले आहेत. माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता ही निवडणूक लढतोय, ही वंचितांसाठीच, म्हणजे आपल्या नोकऱ्या नसणं, बेकारी असणं यांच्यासाठी लढतोय, त्यांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून लढतोय. माझ्या तरुणांना विनंती आहे की लोकसभेची निवडणूक लढण्याची पात्रता तुम्हाला वाटत असेल, माझी नसेल असं वाटत असेल तुम्हाला, पण माझं आव्हान आहे, पात्रता कोणाची आहे हे जनता ठरवेल, पण आपण पुढच्या प्रत्येक निवडणुकीत उतरावं यासाठी मी निवडणूक लढतोय. तुम्हाला लढण्याचा आदर्श गरिबांना मिळावा, अक्षरशः मी पण वंचितच आहे, पण गरीब सुद्धा लढू शकतात, त्यासाठी शंभर कोटी दोनशे कोटी रुपयाची गरज नसते. हा संदेश देण्यासाठी माझी निवडणूक आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमार्फत आपण ही मावळ लोकसभा लढवणार आहात, तर मला सांगा की आता या ठिकाणच्या जो लोकांचा आरोप आहे की आपण ही भाजपाची बी टीम आहे, प्रत्यक्षरित्याने भाजपाच्या उमेदवारालाच याचा फायदा होणार आहे, काँग्रेसची किंवा काँग्रेस आघाडीची जी मतं आहेत ती कुठेतरी तुम्हाला पडतील किंवा त्यांचा परिणाम होईल आणि भाजपाचे जे मत उमेदवार आहेत ते कुठेतरी विजयी होतील असं या ठिकाणी बोललं जातं. प्रत्यक्षात भाजपालाच याचा फायदा होणार आहे, म्हणून वंचित बहुजन आघाडीला या विद्यमान सरकारने पुढे ठेवलेलं आहे असा एक आरोप आपल्यावर केला जात आहे. याचं काय समर्थन कराल तुम्ही?
बघा की इथे विषय असा आहे की महाराष्ट्रातल्या अनेक विचारवंतांनी आदरणीय prakash ambedkar यांच्यावर टीका केलेली आहे की आपण भाजपाला जिंकण्यासाठी लढताय, म्हणजे भा भाजपाला जिंकवण्यासाठी लढताय आणि म्हणून तुम्ही काँग्रेसला पाठिंबा द्या, काँग्रेस rashtravadi ला पाठिंबा द्या, असं त्यांचं म्हणणं आहे. आदरणीय न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटलांनी सुद्धा असंच परवा स्टेटमेंट केलं. परंतु महाराष्ट्रातले जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर जेव्हापासून ही विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आली तेव्हापासून जर मुख्यमंत्र्यांची यादी पाहिलीत तर मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये सुशील कुमार शिंदे, सुधाकरराव नाईक आणि बॅरिस्टर अंतुले, दोन मागासवर्गीय आणि एक मुस्लिम जर सोडले तर सगळे मुख्यमंत्री ब्राह्मण आणि मराठ्यांचे आहेत. याचा अर्थ असा आहे की ब्राह्मण आणि मराठ्यांचीच सत्ता इथे आहे आणि ब्राह्मण आणि मराठ्यांची सत्ता संपवणं म्हणजे संविधानाची सत्ता आणणं हे खरं संविधाना असलेलं अपेक्षित असलेलं काम आहे. पंच्याऐंशी टक्के O B C S C S T असून सुद्धा त्यांचा प्रतिनिधी कधी निवडून येत नाही, आला तर त्याला दुय्यम दर्जा मिळतो. म्हणजे कधीही ओबीसींचा मुख्यमंत्री इथे झाला नाही. आदरणीय गोपीनाथ मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, यांनी तो प्रयत्न केला, परंतु त्यांची काय अवस्था झाली हे सगळ्या जगाला माहिती आहे. तर ही महाराष्ट्राची स्थिती आहे. इथे ब्राह्मण आणि मराठ्यांकडून ओबीसी आणि एस सी एस टीवर प्रचंड दबाव आहे आणि या दबाव असल्यामुळे कोणी निवडणूक लढवायला तयार होत नाही. आता जेव्हा आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात आलं की या बाबतीत पुढाकार हा आपणच घेतला पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन सांगितलं आणि पुढाकार घेत असताना त्यांच्या लक्षात आलं की समजा मागासवर्गीय मंडळी म्हणजे एस सी एस टी जर लढायला उतरले त्यांची संख्या केवढी, बावीस टक्के तेवीस टक्के, अत्यंत नगण्य वीस टक्के संख्या आहे आणि ते सगळे काय वोटर्स त्यांचे नाहीत, अनेक पक्षांमध्ये विखुरलेले आहेत, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे आणि म्हणून त्यांनी मुस्लिमांना जवळ घेतलं. आता मुस्लिमांना जवळ घेतल्यानंतर या देशामधली परिस्थिती बदलली की मुस्लिम आणि एस सी एस टी एकत्र आले तर काय होईल हा प्रश्न लोकांना पडला आणि मुस्लिमांना एकत्र पाहून मायासारख्या ओबीसीला प्रश्न पडला.
की आमच्या जागा जमिनीपासून आम्हाला वंचित ठेवले, न्यायापासून आम्हाला वंचित ठेवले, आमचे मिठागरं, आमचे धंदे, आमचा समुद्र सगळा ताब्यात घेऊन अक्षरशः तरुणांना भिकेला लावण्याचा प्रयत्न इथे झाला आहे. ओबीसीच्या आरक्षणात मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. आणि हे बघून मला असं वाटलं की आता आपण लढलं पाहिजे, मग कोणाच्या बाजूने जायचं? तेव्हा मला लक्षात आलं की आता O B C, S C, S T आणि मुस्लिम आणि अल्पसंख्याक, मग ख्रिश्चन असतील, जैन असतील, सगळ्यांनी एकत्र यावं आणि या देशाला सांगावं की आता सत्ता ही मागासवर्गीय भारताची असेल. आम्ही हा देश आणि हा महाराष्ट्र सत्ताधारी म्हणजे ताब्यात घ्यायला निघालोय. तर लोकांना असं वाटायचं कारण काय आम्ही भाजपाला मदत करतोय. कधीतरी आदिवासीच्या मुलाला, कोळ्याच्या मुलाला वाटलं चांगला टायकोट घालावं आणि आम्ही पंतप्रधान व्हावं, मुख्यमंत्री असं वाटू नये. काय प्रत्येक वेळी आपला हा काय पार्थ असेल किंवा ajit pawar किंवा sharad pawar यांचं खानदानच सत्तेत राहिलं पाहिजे, राहुल गांधींचंच खानदान सत्तेत राहिलं पाहिजे, बीजेपीने सत्तेत राहिलं पाहिजे, मागासवर्गीयांना कधीतरी वाटणार ना. आणि म्हणून आज जे आम्ही निघालेलो आहोत भाजपाला हरवण्यासाठी नाही, काँग्रेसला हरवण्यासाठी नाही, तर O B C, S C, S T या मागासवर्गीयांना जिंकवण्यासाठी आम्ही लढतोय. आमच्या विजयाचं तुम्हाला दुःख होत असेल तर तुमच्या मनातला ब्राह्मण क्षत्रिय वाद, जो अहंकार आहे, सत्तेचा माज आहे, तो आपण उतरवला पाहिजे, ही माझी विनंती आहे. जपानमध्ये सुद्धा सामुराई योद्ध्यांनी आपली तलवार खाली ठेवली का? लोकशाहीसाठी. म्हणून या देशामध्ये आता मागासवर्गीय जनता, स्त्रिया, आदिवासी हे सत्तेसाठी पुढे येतात. तुम्ही स्वागत केलं पाहिजे आणि तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्या सत्तेचं स्वागत करतो. का तुमच्या टर्म संपलेले आहेत? महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, rashtravadi, शिवसेना, भाजप यांचे मुख्यमंत्री झाले, तुमचं आता राहिलं काय? तुम्ही जरा गप्प बसा आणि सांगा की या वंचित आघाडीच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांना आम्ही पाठिंबा देतो, कारण आम्ही मनाने खूप मोठे आहोत, आम्ही सत्ता बघितलेली आहे. आणि तसं पण तुम्ही विधानसभेत जाहीर केलं, लोकसभेत जाहीर केलं की बहात्तर वर्षे महाराष्ट्राची सत्ता असून सुद्धा मराठा समाज हा मागासवर्गीय तुम्हीच जाहीर केलं. म्हणजे तुम्ही बहात्तर वर्षात विकास काय केला? काहीच नाही केला. कशाला त्या विकासाची जाहिराती चालू आहेत? तुम्ही मागासवर्गीय म्हणून स्वतःला घोषित केलं. लोकसभेत अधिवेशनाच्या शेवटच्या काळात सवर्ण समाजाला आरक्षण द्या असं जेव्हा भारतात जाहीर झालं की सवर्णांची प्रगती बहात्तर वर्षात झाली नाही तर ते मागासवर्गीय ठरले. याचा अर्थ सत्तर वर्षात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य हे जे कोणी उच्चवर्णीय लोक आहेत याला सत्ता असून सुद्धा आपली प्रगती करता आलेली नाही. आता बहात्तर वर्षात जर तुम्हाला आपल्याच देशात राहून प्रगती करता आली नाही तर तुम्ही जगात जाऊन कुठे प्रगती करू शकत नाही. म्हणून तुमच्या प्रगतीचं काम आहे ते आम्ही करू. मी ओबीसी समाजाचा नेता आहे, मी तुम्हाला विश्वास देतो की आपली प्रगती करण्याची जबाबदारी मी घेतोय. आदरणीय prakash ambedkar आहेत, ओवैसी आहेत, आपण एकदा आम्हाला संधी देऊन बघा, ही माझी विनंती आहे. त्याच्यामुळे आम्ही बीजेपीला विजयासाठी काम करण्याची गरजच नाही, कारण त्यांनी आता नरेंद्र मोदींनी एवढी टीका होते की मी त्यावर बोलत नाही, चौकीदार चोर आहे, काय काय चाललेलं आहे, कारण का ते पूर्ण अपयशी ठरलेले आहेत. आणि हे अपयशाचं बाकीच्या गोष्टी मी बोलत नाही, पण जेव्हा तुम्ही मागासवर्गीय म्हणून सवर्णांना आरक्षण मागितलं तेव्हा तुमची पत होती समाजातली ही पूर्ण संपलेली आहे. तुमची बौद्धिक, शारीरिक, आर्थिक, राजकीय ताकद शून्य झालेली आहे. तुम्ही जाहीररित्या मान्य केलं की आम्हाला आरक्षण पाहिजे. खरे मागासवर्गीय आम्ही आहोत, आमचं आरक्षणाची वाट लावलीत आणि तुम्ही आरक्षण मागितलं, त्यामुळे आता आम्ही काँग्रेस आणि बी जे पी हे आमचे दोन्ही शत्रू नाहीत, तर आमचे शत्रू आम्हीच आहोत. जर आम्ही सत्ताधारी ठरलो तर आम्ही विजयी होऊ आणि हरलो तर तो आमचा दोष असेल, पण सत्ता भारताची या महाराष्ट्राची आता मागासवर्गीयांनाच पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
अजून एक गोष्ट जी वारंवार आपल्या भाषणातून किंवा आपण जाहीर जेव्हा जाहीर व्यासपीठावर असता तेव्हा आपण सातत्याने नारायण लागू पाटील असतील, दत्ता पाटील असतील किंवा दिबा पाटील असतील यांच्या कामाचा गौरव करत असता. आज त्यांची खरोखरच पिढी किंवा त्यांचा वारसदार या ठिकाणी पाहू शकाल. जयंत पाटील या ठिकाणी नारायण लागू पाटलांचे वारसदार म्हणून आहेत, या ठिकाणचे shetkari kaamgaar pkshaचे नेते आहेत, ते दिबा पाटलांचा वारस असल्याचं सांगत असतात. मग या ठिकाणी ही लोक समर्थ आहेत असं असताना मग इथे राजाराम पाटलांची काय गरज?
मी मागच्या मुद्द्यातच सांगितलं की महाराष्ट्रावर ज्यांची सत्ता होती म्हणजे ब्राह्मण मराठा मुख्यमंत्र्यांची, त्यांनी सत्तर वर्षामध्ये पूर्वीच्या काळात जी खोती होती, सावकारी होती, ती पुन्हा आणली. म्हणजे जमिनींचं सेंट्रलायझेशन झालं आहे, ऊस कारखाने, साखर कारखाने, सहकारी बँका, सहकारी चळवळी, या सगळ्या मंत्रिपदं, आमदारक्या, दीडशे आमदार मराठा समाज आहेत. आणि हे सेंट्रलाइज झाल्यामुळे त्यांनी ओबीसींचे नेते होते त्यांना दबावात घेतलं. आणि आज ओबीसींचे नेते म्हणजे नारायण नागू पाटलांचे जे वारसदार आहेत, आमदार जयंत पाटील असतील, मीनाक्षीताई असतील, पंडित शेठ असतील, आमचे प्रशांत ठाकूर असतील, कारण म्हणजे नारायण नागूंचेच वारसदार, दिबा पाटलांची परंपरा तीच आहे. या लोकांना मुख्यमंत्री होऊ दिलेलं नाही म्हणजे ते सुद्धा वंचितच आहेत. मी त्यांचं सुद्धा नेतृत्व करतोय की आमचे हे जे आमदार खासदार आहेत हे फार मोठे बलाढ्य आहेत, पण त्यांना मुख्यमंत्र्याची संधी मिळाली नाही, त्यांचं नेतृत्व सुद्धा मलाच करावं लागतंय. आज ते कमी पडलेले आहेत, त्याला कारण ते sharad pawar असतील, अशोकराव चव्हाण असतील, काँग्रेस rashtravadi चे, शिवसेना भाजपचे नेते मंडळी असतील, त्यांच्या विरोधात जाऊन प्रकल्पग्रस्तांना किंवा आगरी कोळ्यांना न्याय देऊ शकत नाहीत हे सिद्ध झालं. आणि म्हणून नारायण नागूंची परंपरा, त्यांच्या पोटी जन्माला आलेली असतील ती मुलं तर आहेतच, पण असं काय महापुरुष नसतात की त्यांच्या पोटी जन्माला आलेलीच लोकं त्यांना न्याय देतात. आमच्यासारखे दुसऱ्या कुठल्या तरी गावात गरिबांच्या घरात जन्माला आलेले लोकं सुद्धा त्यांना न्याय देऊ शकतात, असं काही लिहिलेलं नाही रक्ताचेच लोक असले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना मी आदर्श म्हणतो, नारायण नागूंना मी आदर्श म्हणतो, दिबा पाटलांना म्हणतो, दत्ता पाटलांना म्हणतो. तसं रक्ताचं आमचं नातं नाही, पण वैचारिक नात्याने मी सांगेन त्यांची परंपरा आम्ही चालतोय, कारण त्यांचे लोक जे वारसदार आहेत ते कुठेतरी कमी पडतायत. त्यांच्याविषयी माझं एक रुपयाचं भांडण नाही, पण त्यांना जे जमत नाही ते करण्याचा मी प्रयत्न करतो. माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी मला मदत करावी आणि सांगावं की रायगडला खासदार असला पाहिजे. रायगडमध्ये मोठमोठे बलाढ्य प्रकल्प आहेत, त्यांचा नेता दिल्लीमध्ये गेला पाहिजे. आपल्याला जमत नाही ते ठीक आहे, तुम्ही गप्प बसा आणि पाठिंबा द्या गरीबाच्या मुलाला.
ओवेसींसारखा मुस्लिम समाजाचा नेता जो सातत्याने त्याच्याकडे असं पाहिलं जातं की हिंदू मुस्लिम तेढ करण्याचा प्रयत्न त्यांच्या नेहमी भाषणातून होत असतो, असा नेता वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही काम करता, ही गोष्ट बऱ्याच लोकांना खटकते. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
सुरुवातीचं काळात जर पाहिलं तर prakash ambedkarांची वंचित आघाडी जी आहे त्याच्याबद्दल सुद्धा काही लोकांचा आक्षेप होता की आम्ही वंचित नाही. त्याच्या बोलण्याचा अर्थ मला कळत होता की त्यांच्याबरोबर सुद्धा आमच्या लोकांना जायला जे स्वतःला पुढारलेले वगैरे म्हणतात, समजतात, त्यांना असं वाटत होतं की यांच्याबरोबर जाणं चुकीचं आहे. पण आता प्रकाश आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा मुद्दा क्लिअर केला. त्यांनी सांगितलं की मुंबईतल्या गावठाणांना मी अधिकार द्यायला तयार आहे. त्यावेळेचं शिवाजी पार्कचं वातावरण बदललं. परंतु दुसरा विषय तसाच राहिला की ओवेसी साहेबांच्या आम्ही बरोबर का, आता म्हणजे मुस्लिमांच्या बरोबर तुम्ही का, हा जो प्रश्न आहे समाजामध्ये त्याचं उत्तर मी देऊ इच्छितो की जर तुम्ही वस्तुस्थिती पाहिलीत की मुरुड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, अलिबाग असेल, पनवेल असेल आणि नवी मुंबई असेल, किनारपट्टीच्या भागात मुस्लिम पहिल्यापासून आमच्यासोबत आहेत. किंबहुना आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक यांच्या दारामध्ये एक दर्गा आहे आणि हा प्रकार तळोजापासून सगळीकडे आहे. आपण मिठाईसुद्धा मुस्लिम बांधवांकडून घेतो, रोजचं रविवारचं जे मटण आहे ते मुस्लिम बांधव आम्हाला देतात. माहीममध्ये जर तुम्ही पाहिलं तर ऐंशी टक्के कोळीवाड्यातले लोक जे आता मुस्लिम आहेत, किंबहुना देवाचे देवारे सुद्धा मुस्लिम बनवतात, हे वास्तव आहे. पालीला गेला तर गुलाल विकण्याचं काम मुस्लिम बांधव करतायत पालीच्या देवस्थानामध्ये, तो आम्ही गुलाल घेतो. त्याच्यामुळे असं काही राहिलेलं नाही. ज्यांनी हे भेद निर्माण केले ते सत्तेसाठी केलेत, मुसलमान तुमचे शत्रू आहेत. आणि म्हणून हा मुद्दा मी छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देऊन पण पूर्ण केला की छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमाराचे पन्नास टक्के सैनिक हे मुस्लिम आहेत, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम आहेत. एवढं इतिहास असताना तुम्ही मुस्लिमांना शत्रुत्वाची जी पेरणी केली ती त्यांच्यावर अन्याय करणारी असं मला वाटतं. आणि दुसरा विषय असा आहे की ओवेसी साहेबांना जो आक्षेप घेतला होतो की ते फार हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणारं बोलणं करतात. आता बघा, ज्यांच्या ज्यांच्यावर ह्या देशात अन्याय झाला त्यांना अराष्ट्रीय ठरवण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं. आम्ही कुळ कायदा मागितला, कसेल त्याची जमीन ही मागितली, ती ती लढाई ब्राह्मण आणि मराठा सावकारांच्या विरोधी आहेत. ते पण लोक बोलायला लागले की हे लोक वाईट आहेत, बोलणार आता पैशाचा विषय आल्यावर बोलणार तो विषय. तसंच मुस्लिमांवर या देशात अन्याय झाला हे सत्य आहे, आम्ही मानलं पाहिजे. परंतु मागच्या काळात स्वातंत्र्यापूर्वी हा जो मुस्लिमांचा विषय ज्या पद्धतीने हाताळला गेला, म्हणजे हिंदुत्ववादी नेत्यांनी मुस्लिमांवर जबरदस्त टीका केली आणि त्यातून द्विराष्ट्रीयवादाचा सिद्धांत आला, म्हणजे सावरकर असतील बाकी हिंदू पुढारी, आणि आपल्या भारताची फाळणी झाली. आणि ते खरं म्हणजे असं व्हायला नको होतं, कारण सहिष्णू हा देश आहे, पण ते झालं, तो इतिहास झाला. त्यामध्ये देशाला फार यातना सहन करावं लागल्या, आमच्यावर एकामेकांनी रक्तपात खूप झाला. आणि आता जग ज्या स्थितीत उभं आहे त्यामध्ये अशा प्रकारचे अशांतीचं आणि युद्धाचं वातावरण जगात होऊ नये असं लोकांना वाटतं, पण काही वेळा युद्धही अटळ असतं. पण त्यातला पहिला मार्ग आहे की सामोपचाराने आणि शांतीने चालण्याचा मार्ग आपण स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून ज्या ज्या वंचित समाजाचे नेते आहेत, म्हणजे मागासवर्गीय आमच्या जाती असतील, त्या समाजाचे नेते असतील किंवा मुस्लिम अल्पसंख्याकांचे नेते असतील, त्या नेतृत्वाचा अभ्यास, त्या नेतृत्वाची उंची आपण पाहिली पाहिजे. ओवेसी साहेबांच्या सोबत मी एक दिवसभर चर्चा केली पनवेलच्या सभेच्या अगोदर आणि त्यांना विचारलं तर त्यांचा अभ्यास बघितला, ते बॅरिस्टर आहेत आणि त्यांचा अभ्यास अभ्यास हा संविधानिक आहे. भारताचे नागरिक म्हणून, भारताचे आदर्श नागरिक म्हणून या समाजाला कशा प्रकारे पुढे आणलं पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, चांगलं संस्कारित केलं पाहिजे आणि संविधानाला आधारित मुस्लिम समाज कसा निर्माण करता येईल अशा प्रकारची त्यांची मांडणी आहे. त्यांच्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी ठरवलं की टोकाचा विरोध आपण केला, एखाद्याचा आक्रोश समजून नाही घेतला तर त्यातून विरोधातून विरोध वाढत जातो आणि भांडणं निर्माण होतात. भांडण, युद्ध याला युद्धाने उत्तर हे आपल्या देशाची संस्कृती नाही. हे तथागत गौतम बुद्धांनी सांगितलं की युद्धाला प्रेमाने जिंकता येतं. ही संस्कृती आम्हाला या आगरी कोळी टोपीने पण दिली आहे. म्हणून समुद्रकिनारी दोन हजार वर्ष आम्ही टिकून आहोत. इथे पोर्तुगीज आले, इंग्रज आले, पारशी आले, मुस्लिम आले, मोगल आले, या सगळ्यांना मुंबई सामावून घेऊन मुंबई शहर, मुंबईपासून आता नवी मुंबई, महामुंबई असं विकसित झालं. आणि त्या नेतृत्वाचा, एकवीरा आईचा, तथागत गौतम बुद्धाचा आदर्श म्हणून मी सांगेन की भारतीय संविधानावर आज आदरणीय ओवैसी साहेब काम करतात. मुस्लिमांचे जेवढे नेते आहेत त्यांच्यासाठी ओवैसी आदर्श आहेत, ते बॅरिस्टर आहेत, ते कायदा मानतात आणि आदरणीय prakash ambedkar यांना ते मोठे भाऊ मानतात. ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही जर गोष्ट पूर्वीच घडली असती तर कदाचित भारताचं चित्र वेगळं असतं. आणि म्हणून भारत हा अंतर्गत शांततेसाठीच नाहीत तर जागतिक शांततेसाठी प्रसिद्ध आहे. आणि म्हणून भारतानं जगाच्या शांततेचं नेतृत्व करावं. जे कोणी असे घुसखोर असतील, जे कोणी भांडखोर असतील त्यांना शांतीचा, सुखाचा मार्ग इथे दिसावा. इथे माझ्यासोबत गार्डनमध्ये लहान लहान मुलं खेळतात आणि कुठल्याही आईला वाटतं की लहान मूल असल्यापासून म्हातारा होईपर्यंत त्याने सुखा सुखाने जगावं, त्याला इजा होऊ नये, ही प्रत्येक आईची इच्छा असते. आणि त्या आईच्या मायेने हा देश चालवायचा असेल तर निश्चितपणे ओवैसी साहेबांचं म्हणणं सुद्धा आपण ऐकलं पाहिजे. आणि म्हणून बावन्न टक्के देशातला हा ओबीसी समाजाचा मी एक भाग आहे, छोटासा कार्यकर्ता आहे. मी ठरवलेलं आहे की आता आम्हाला भांडणं नकोत, युद्ध नकोत, सगळ्या शेजाऱ्यांनी सामोपचाराने मैत्रीने जागावं या आशेने मी ओवैसी साहेबांकडे बघतोय. आणि आदरणीय बॅरिस्टर ओवैसी साहेबांनी सुद्धा मला शब्द दिलेला आहे की आगरी कोळ्यांना गावठाणं मिळण्यासाठी तो विषय तुम्ही जर लोकसभेत नाही गेलात तर आम्ही मांडू. आज जमिनींच्या हक्कांसाठी मुस्लिम समाज जर आमच्याबरोबर येत असेल त्यांचं स्वागत आहे, कारण इथल्या सगळ्या नेत्यांना ते चॅलेंज होतं. मी मुंबईतल्या शिवाजी पार्कवर हे घोषणा केली की इथले शिवसेना, भाजप, काँग्रेस, rashtravadi या सरकारनं विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये आमच्या कोळीवाड्यांना झोपडपट्ट्या ही शिवी दिली, त्यावेळी तुम्ही का नाही आलात? आणि आज ओवैसी साहेब येतात, तुमच्या पोटात का दुखतंय? आंबेडकर साहेब तुमच्या पोटात का दुखतंय? म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे तुम्ही आमचे गुलाम राहा, तुमची घरं आम्ही पाडू, तुम्हाला नवी मुंबईत गावठाण देणार नाही, कळंबोलीत देणार नाही, कुठेच देणार नाही, तुम्ही भिकाऱ्यासारखं जागा. अशा प्रकारची मैत्री त्यांना अपेक्षित असेल तर आम्ही कोणाचे गुलाम नाही, गुलाम होणार नाही आणि गुलामकारांना फेकून देऊ आम्ही, ही आमची घोषणा आहे. आणि म्हणून ओवैसी साहेबांनी मैत्रीचा हात पुढे गेलाय की गावठाणांसाठी आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, तर मी त्यांचं स्वागत करतो आणि जगाने त्यांचं स्वागत करावं. जगातल्या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांना आदरणीय ओवैसी साहेब हा आदर्श आहेत असं माझं म्हणणं आहे. हे म्हणणं आज तुम्हाला अतिशयोक्तीचं वाटत असेल, परंतु मी हा प्रयोग करणार आहे.
कारण माझा प्रामाणिक हेतू आहे की जगामधली युद्ध, जगामधली अशांतता, कायदा सुव्यवस्था कायम राहावी, युद्ध होऊ नयेत, प्रेमाचं मैत्रीचं असं या बागेत जे वातावरण आहे, आबालवृद्ध लहान मुलं खेळतात, अशीच हिरवळ साऱ्या जगामध्ये असावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. ती इच्छा घेऊन मी लोकसभेत चाललोय. मी माझ्या समाजाला विनंती करेन की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पाहिलात तर आपण आता जसं काय या नवी मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये कॉस्मोपॉलिटन शहर झालंय, कुठली जात कुठला धर्म झालेला नाही, कोंबडीचं दुकान कोणचं, एखादं हॉटेल कोणाचं, ट्रॅव्हल्स कोणाचे आपण विचारत नाही, ड्रायव्हर कोण आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही काम करतोय. संविधानाने केलेली ही प्रगती आहे आणि संविधानाने केलेली प्रगती तोडण्याचं काम सत्तेत बसून जे कोणी करतात ते संविधान तोडायचं काम करतात. आणि म्हणून बॅरिस्टर ओवेसी साहेबांनी या सगळ्या वंचित बहुजन आघाडीमध्ये जी आघाडी घेतली, सांगितले की मुस्लिम बांधव ही आगरी कोळ्यांच्या नेत्यांना निवडून देण्यासाठी काम करेल, तिथल्या गावठाणांना अधिकार देण्यासाठी काम करेल, तुम्हाला जमलं नाही तर लोकसभेत आम्ही हा मुद्दा मांडू. ही स्वागताची बाजू आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि माझी नम्र विनंती आहे की आमचा हेतू भांडणं करण्याचा नाही तर भांडणं मिटवण्याचा आहे, प्रेमाने जग जिंकण्याचा आहे. जो दोन हजार वर्षापूर्वी आम्हाला आगरी कोळ्यांना एकवीरा आईने आम्हाला इथे शिकवला तोच आम्ही घेऊन चाललोय. आणि म्हणून माझी विनंती आपण ऐकावी. ज्या ज्यावेळी मला बोलायची संधी मिळेल तेव्हा मी करेन. माझ्याकडे काय एवढा पैसा नाही की पत्रकाकडून भिंतीला चिकटवीन किंवा जाहिरात करीन, जे आमचे आता विरोधी असलेले उमेदवार करतात, मला ते शक्य नाही. पण अशा प्रकारचं प्रभात पर्वाच्या माध्यमातून मी अनेक विषय मांडलेले आहेत. जसं मांडायचा मी प्रयत्न करेन, लोकांनी प्रश्न विचारावेत, चॅनलवर विचारावेत, त्याची उत्तर आम्ही देऊ. दोन हजार आठ पासून मी कुळ कायद्याच्या आंदोलनात आहे. म्हणजे इथे अजूनही बेदखल कुळांचा प्रश्न आहे. हजारो एकर जमिनी आज सुद्धा सावकारांच्या खोतांच्या नावावर आहेत, ते मी काम करत होतो. म्हणजे अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, रायगड जिल्ह्यात आणि ठाणे जिल्ह्यात काही प्रमाणात तर तो मी आंदोलन चालवत होतो. परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला जो कुळ कायदा लागू आहे तशा प्रकारचा कायदा ठाणे आणि रायगडला लागू व्हावा, मुंबईला लागू व्हावा असा माझा प्रयत्न होता. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला दिला म्हणजे प्रयत्न केला नाही तसा कायदा लागू व्हावा. आणि अशाच गेल्या वर्षी मी मुंबईतल्या गावठाणांचा मुद्दा घेतला. त्याच्या अगोदर जिथे आज आपण कळंबोलीत आहोत त्या कळंबोली गावठाणाचा मी मुद्दा उचललेला आहे. आणि कळंबी कळंब पनवेल महानगरपालिकेमधल्या कळंबोलीचं गावठाण आम्हाला मिळावं आणि महानगरपालिकेतली सगळी गावांना गावठाणाचा अधिकार मिळावा. नवी मुंबईतल्या पंच्याण्णव गावांना जे सिडको संपादित आहेत त्यांना गावठाणांचा अधिकार मिळावा हा विषय मी रेटून धरला होता. पण मुंबईतला विषय ज्यावेळी घेतला त्यावेळी सरकारने थोडंसं त्याला सकारात्मक पाठबळ दिलं आणि माननीय महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मुंबईचं सीमांकन आम्ही करू. बारा नोव्हेंबरला त्यांनी घोषणा केली, पण फक्त सीमांकन म्हणजे आउटर बाउंड्री काढायचा प्रयत्न केला, त्यांनी जमिनींचा अधिकार काही दिला नाही. माझ्या लक्षात आलं की शिवसेना भाजपच्या दोन्ही या सरकारांना आणि विरोधी पक्षांना सुद्धा मुंबईतले कोळीवाडे विकायचे आहेत, दोनशे गावठाण आमचे आहेत, एक कोळीवाडा हा चौदा हजार कोटींचा आहे आणि अशाच प्रकारची किंमत मुंबईच्या नवी मुंबईच्या गावठाणाने हे विकून येथे क्लस्टर एस आर योजना राबवून करोड रुपये कमवायचे आहेत. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा केवळ सामाजिक कार्यकर्ता असला असलेला मी, माझ्या लक्षात आलं की अशा प्रकारचं जे हे आंदोलन आहे हे केवळ रस्त्यावर लढून चालणार नाही, तर आपल्याला लोकसभेत किंवा विधानसभेत गेलं पाहिजे. पण आपल्यासारख्या गरिबाला म्हणजे खऱ्या अर्थाने वंचित असलेल्या माणसाला कोण तिकीट देणार नाही. मी हा विषय आदरणीय prakash ambedkar यांच्याशी बोललो, ओवैसी साहेबांशी बोललो की मुंबईतले मालक आम्ही असलेले आगरी कोळी भंडारी हे जे भूमिपुत्र आहोत यांना जमिनींचा अधिकार द्यायला सरकार तयार नाही, आपण हा विषय लोकसभेत मांडावा किंवा तुमच्या ज्या लाखांच्या सभा होत्या त्यामध्ये मला बोलायला संधी द्या. आणि मग त्यांनी मला कल्याणच्या सभेमध्ये अध्यक्षपद दिलं, पालघरच्या सभेत दिलं आणि मुंबईच्या सभेत दिलं, शिवाजी पार्कला, पनवेलला दिलं आणि रत्नागिरीला दिलं. या सगळ्या सभांमध्ये मी जमीन हक्काचं, गावठाण हक्काचाच मुद्दा मांडला. तेव्हा दोन्ही नेत्यांनी सांगितलं आणि सगळ्या लोकांनी, लाखांच्या संख्येतल्या लोकांनी सांगितलं, rajaram patil तुम्ही लोकसभा लढा. परंतु निवडणुकीची कुठलीही पार्श्वभूमी नसलेला मी निवडणुकीला तयार झालो याचं कारण जमीन हक्कांचं आंदोलन मला दिल्लीमध्ये कायदा करून पूर्णत्वास न्यायचं आहे म्हणून मी इकडे आलेलो.